श्रीगोंद्यातून उमेदवार असणारे स्वर्गीय बाबुराव भारस्कर 60च्या दशकात अवघ्या 100 रुपये खर्चात थेट कॅबिनेट मंत्री झाले होते. मात्र तो काळ वेगळा होता. आत्ताच्या काळात साधी ग्रामपंचायत निवडणूक लढवायची म्हटलं तरी पेटी खोक्यांशिवाय पानही हलत नाही. कार्यकर्ते सांभाळणं म्हणजे तिजोरीचा दरवाजा उघडा ठेवण्यासारखंच आहे. स्टार प्रचारकांच्या सभा, रॅल्या, बैठका, प्रचाराचे साहित्य, भोंग्यांच्या गाड्या, पॅम्पलेट, गळ्यातले पंचे, मंडप, साऊंड सिस्टम हे सगळं पाहिलं तर एखाद्या गरिबाचे डोळे पांढरे होतात. नुकतीच महाराष्ट्र विधानसभेसाठी निवडणूक झाली. सोमवारी अहिल्यानगर जिल्ह्यातील 12 मतदारसंघातील 151 उमेदवारांनी त्यांच्या निवडणुकीत झालेला खर्च सरकारी यंत्रणेला सादर केला. यावेळी 40 लाखांच्या खर्चाची मर्यादा देण्यात आली होती. म्हणजे उमेदवार कुणी सामान्य असो किंवा थेट साखर सम्राट, त्याने निवडणुकीत फक्त 40 लाखांच्या आत खर्च करण्याची मुभा देण्यात आली होती. आता अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्वच्या सर्व 151 उमेदवारांनी त्यांच्या दैनंदिन व अंतिम खर्च निवडणूक आयोगाला सादर केलाय. विशेष म्हणजे त्यात कुणीही खर्चाची मर्यादा ओलांडली नसली तरी जिल्ह्यातील 3 उमेदवारांच्या खर्चात सुमारे 5 लाखांची तर इतर 5 उमेदवारांच्या खर्चात काही हजारांची तफावत आढळली आहे. कुणाच्या खर्चात तफावत आढळली आहे, कुणाचा खर्च सर्वाधिक झालाय, कुणी सर्वात कमी खर्च केलाय, या सगळ्या प्रश्नाची उत्तरे शोधण्याचा आमचा हा प्रयत्न. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. पूर्वी लग्न पहावे करून किंवा घर पहावे बांधून असं म्हटलं जायचं, मात्र आता काळानुरूप म्हणीही बदलल्या आहेत. निवडणूक पहावी लढवून असंही आता म्हटलं जात आहे, कारण आता पूर्वीसारखी परिस्थिती राहिली नाही. एखाद्या साध्या ग्रामपंचायतीच्या सदस्याची निवडणूक लढवायची असली तरी खिसा गरम लागतो. नुसत्या अनामत रकमेचा जरी विचार केला तरी लोकसभा लढविण्यासाठी 25,000 तर विधानसभा लढवण्यासाठी 10,000 रुपयांची अनामत रक्कम भरावी लागते. ग्रामपंचायतीसाठीही किमान 500 रुपये अनामत रक्कम भरावी लागते. ही भरलेली रक्कम वाचवायची म्हटलं तर एकूण मतदानाच्या 16.6% मतं मिळवावी लागतात, नाहीतर डिपॉझिट जप्त होतं. निवडणूक आता सोपी राहिलेली नाही. त्यातही विधानसभा लढवायची म्हटलं तर पेटी खोक्याशिवाय बातच होत नाही. परंतु तरीही निवडणूक आयोगाच्या नियमाप्रमाणे फक्त 40 लाख खर्चाची बेरीज उमेदवाराला जुळवावीच लागते. ही बेरीज जुळवून देणाऱ्या तज्ज्ञालाच अनेकदा काही लाखात रक्कम मोजावी लागते. नगर जिल्ह्यातील 12 विधानसभा मतदारसंघात 151 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते. त्यांनी आपला अंतिम खर्च नुकताच जाहीर केला. आता नगर जिल्ह्यात कुणी किती खर्च केला ते पाहू. अकोले विधानसभा मतदारसंघात किरण लहामटे यांनी 28,74,488 रुपये खर्च केले, ते निवडून आले. त्या खालोखाल शरद पवार गटाचे उमेदवार अमित भांगरे यांनी 25,74,377 रुपये खर्च केला. याच मतदारसंघातील अपक्ष उमेदवार वैभव पिचड यांनी 24,69,605 रुपये खर्च केल्याचे दाखवले.
संगमनेर विधानसभा मतदारसंघात विजयी झालेले अमोल खताळ यांनी 23,57,460 रुपये खर्च केले. तर पराभूत झालेले ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी 28,71,467 रुपये खर्च केले. शिर्डी विधानसभा मतदारसंघात विजयी झालेला राधाकृष्ण विखे पाटील यांनी 30,09,230 रुपये खर्च केला. तर त्यांच्या विरोधातील प्रभावती घोगरे यांनी 18,80,780 रुपये खर्च केला. कोपरगाव विधानसभा मतदारसंघात विजयी झालेल्या आशुतोष काळे यांनी 24,01,235 रुपये खर्च केला. तर शरद पवार गटाचे पराभूत उमेदवार संदीप वरपे यांनी 19,22,006 रुपये खर्च केला. श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघात विजयी झालेल्या हेमंत ओगले यांनी 28,93,448 रुपये खर्च केला. तर पराभूत माजी आमदार लहू कानडे यांनी 27,97,887 रुपये खर्च केला. याच मतदारसंघात भाऊसाहेब कांबळे यांनीही 15,42,328 रुपये खर्च केला. पाथर्डी विधानसभा मतदारसंघात विजयी झालेल्या मोनिका राजळे यांनी 20,04,161 रुपये खर्च केला. तर पराभूत शरद पवार गटाच्या प्रताप ढाकणे यांनी त्यांच्यापेक्षा जास्त म्हणजेच 20,48,152 रुपये खर्च केला. याच मतदारसंघात अपक्ष लढवून नशीब आजमावणाऱ्या माजी आमदार चंद्रशेखर घुले यांना निवडणुकीसाठी 13,60,576 रुपये लागले. हर्षदा काकडे यांनीही 19,11,272 रुपये खर्च केले. राहुरी विधानसभा मतदारसंघात विजयी झालेल्या शिवाजी कर्डिले यांनी 26,59,769 रुपये खर्च केला. पराभूत माजी आमदार प्राजक्त तनपुरे यांनीही 26,32,533 रुपये खर्च करावे लागले. पारनेर विधानसभा मतदारसंघात विजयी काशीनाथ दाते यांनी 22,77,599 रुपये खर्च केले. तर पराभूत राणी लंके यांनी फक्त 12,08,530 रुपये खर्च झाल्याचे दाखवले. अहिल्यानगर शहर मतदारसंघात विजयी झालेल्या संग्राम जगताप यांनी 29,73,268 रुपये खर्च केल्याचे दाखवले. पराभूत अभिषेक कळमकर यांनी फक्त 17,91,125 रुपयांचा हिशोब दाखवलाय. श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघात विजयी झालेल्या विक्रम पाचपुते यांनी निवडणुकीसाठी 14,17,647 रुपये लागल्याचे त्यांनी दाखवले. त्यांच्या विरोधातील अपक्ष राहुल जगताप यांनी त्यांच्यापेक्षा जास्त म्हणजेच 15,80,622 रुपये खर्च झाल्याचे दाखवले. याच मतदारसंघातील अनुराधा नागवडे यांचा निवडणुकीसाठी त्यांच्या मतदारसंघात सर्वाधिक खर्च झाला. त्यांनी 16,62,100 रुपये खर्च झाल्याचे दाखवले. याच मतदारसंघातील अण्णासाहेब शेलार यांनी निवडणूक लढवण्यासाठी 7,94,740 रुपये लागले. कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघात विजयी झालेला रोहित पवार यांचा 24,12,024 रुपये खर्च झाला. थोडक्यात पराभूत झालेल्या राम शिंदे यांचा 22,22,113 रुपये खर्च झाला. नेवासा मतदारसंघात विजयी झालेल्या विठ्ठल लंघे यांचा 24,34,554 रुपये झाला. तर पराभूत झालेल्या शंकरराव गडाखांनी 18,60,292 रुपये खर्च झाल्याचे दाखवले.
याच मतदारसंघातील तिरंगी लढत करणाऱ्या माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे यांचा निवडणुकीत 17,71,906 रुपये खर्च झाला. जिल्ह्यात सर्वाधिक 30,09,230 रुपयांचा खर्च शिर्डी मतदारसंघातील भाजपचे उमेदवार राधाकृष्ण विखे पाटील यांनी केला. दुसऱ्या क्रमांकावर अहिल्यानगर मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार संग्राम जगताप आहेत. त्यांनी 29,73,668 एवढा खर्च केला आहे. तर तिसऱ्या क्रमांकावर श्रीरामपूर मतदारसंघातील काँग्रेसचे उमेदवार हेमंत ओगले असून त्यांनी 28,93,448 रुपये खर्च केला आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील तब्बल 8 उमेदवारांच्या खर्चात तफावतही आढळून आली आहे. श्रीरामपूर मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार लहू कानडे यांच्या खर्चात 5,88,000 रुपये, काँग्रेसचे उमेदवार हेमंत ओगले यांच्या खर्चात 6,64,000 तर शिवसेना उमेदवार भाऊसाहेब कांबळे यांच्या खर्चात 5,03,000 रुपयांची तफावत आढळून आली. याशिवाय मोनिका राजळे यांच्या खर्चात 77,640, ॲडव्होकेट प्रताप ढाकणे यांच्या खर्चात 1,84,000, किरण लहामटे यांच्या खर्चात 38,778, संदीप वरपे यांच्या खर्चात 37,000 तर डॉक्टर राजेंद्र पिपाडा यांच्या खर्चात 43,000 रुपये इतकी तफावत निवडणूक पथकाने काढली. ही तफावत मान्य करीत या उमेदवारांनी अंतिम खर्च सादर केला आहे. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयासह, तोपर्यंत धन्यवाद.